Hello friends, tips and tricks या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आज आपण B D S fourth standard यामधील प्रकरण नंबर सहामधील आपले स्वाध्याय क्रमांक सहामधील राहिलेले उदाहरण पाहणार आहोत. तर चालू करूया उदाहरण नंबर चारपासून. तर उदाहरण नंबर चारमध्ये आपल्याला इथे काय दिलेलं आहे, चोवीस चौकोन चोवीस चौकोन चोवीस चौकोन आणि पंचवीस अशा प्रकारची एक पदावली दिलेली आहे. तर त्यांनी काय सांगितलेलं आपल्याला, या पदावलीतील खालीलपैकी कोणत्या चिन्हांचा संच वापरला तर समीकरण बरोबर येईल. तर पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे की पर्यायामधील एक एक ठेवून आपल्याला पाहायचं की उत्तर येते की नाही. आता इथे बघा चोवीस अधिक चोवीस, त्याच्या आधी गुणाकार आहे बरोबर, मग चोवीस गुणिले चोवीस इथंच लक्षात येते, चोवीस गुणिले चोवीस म्हणजे दोन वेळा चोवीस आहे, म्हणजे चोवीसचा वर्ग पाचशे शहात्तर येतो. त्यामुळे ह्यावरनं आपल्या लक्षात येते की बरोबर उत्तर चो-, पंचवीस येणार नाही, त्यामुळे पर्याय क्रमांक एक येणार नाही. सेकंड बघा बरोबर आहे चोवीस बरोबर चोवीस वजा आणि गुणिले, आता चोवीस गुणिले चोवीसच पाचशे शहात्तर आहे, तर चोवीस गुणिले पंचवीस त्याच्यापेक्षाही जास्त येईल. तर आपण पर्याय क्रमांक तीन पाहून पाहूया. चोवीस अधिक चोवीस भागिले चोवीस बरोबर पंचवीस, तर येते का पाहूया आपण. तर अधिक आहे पहिला, नंतर भागिले आहे, तर आपल्याला काय करावं लागेल, पहिल्यांदा भागाकार करावा लागेल. तर चोवीस भागिले चोवीस किती येईल, एक, आणि चोवीस अधिक एक पंचवीस, तर येत आहे. तरी पण मी तुम्हाला समीकरणमध्ये टाकून दाखवते. चोवीस अधिक चोवीस भागिले चोवीस बरोबर पंचवीस आले, तीन चोवीस आणि एक पंचवीस. तर चोवीस अधिक चोवीस भागिले एक, चोवीस करायचं, चोवीस एके चोवीस बरोबर पंचवीस, तर चोवीस अधिक एक किती, पंचवीस बरोबर पंचवीस आलं, हे दोन्ही सेम आलं, पंचवीस बरोबर पंचवीस, तर उत्तर काय येईल, तीन येईल, उत्तर तीन. पाच नंबरचं उदाहरण आहे, साठ भागिले पाच वजा दोन अधिक वीस गुणुले दोन वजा तेहतीस बरोबर प्रश्न चिन्ह. तर यामध्ये तुम्ही बघू शकता की पहिल्यांदा आपल्याला कंस सोडवून घ्यायचा आहे. तर साठ भागिले पाच वजा दोन किती झाले, तीन, अधिक वीस गुणुले दोन वजा तेहतीस बरोबर. तर भागाकार आणि गुणाकार पहिला आपण सोडवून घेऊया. भागाकार आणि गुणाकार खाली अंडरलाईन करा. आता शून्य, शून्यचा विचार सोडून द्यायचा, पहिल्यांदा फक्त सहाचा विचार करायचा. तीनच्या पाड्यात सहा आहे का, हो आहे, तीन दोन्ही सहा. तर आता शून्यचा केवढे शून्य आहेत तेवढा फक्त शून्य एक वाढवून द्यायचं. इथे किती आलं उत्तर, वीस आलं. तुम्ही करू शकता साठ भागिले तीन बरोबर वीस येते की नाही ते. अधिक आता इथे आपण गुणाकार करताना मी तुम्हाला सांगितलंय की शून्याचा विचार पहिल्यांदा सोडून घ्यायचा, दोन गुणिले दोन करायचं पहिला, बेदुनी चार, आणि जेवढे शून्य असतील तेवढे शून्य पुढे द्यायचं, एक शून्य, त्यामुळे एक शून्य दिलेला आहे, वजा तेहतीस, वीस अधिक चाळीस किती झाले, साठ वजा तेहतीस. आता साठ मधून तेहतीस घालवायचे आहे. आता शून्यातून तीन जात नाही म्हणून काय केलं आपण दहा, एक मराठी सॉरी, साठ वजा तेहतीस, शून्यातून तीन जात नाही म्हणून आपण काय केलं दहा, दहा वजा तीन सात, घेतलेला हातच्या काय केला परत दिला, तीन अधिक एक चार, सहा वजा चार किती झाले दोन, सत्तावीस. तर इथं आहे सत्तावीस तुमचं पर्याय नंबर एक, इथे आहे सत्तावीस पर्याय नंबर एक. सहा नंबरचं उदाहरण आहे इथे अठ्ठेचाळीस भागिले सहा, सहा नंबरचं उदाहरण पाहूया. अठ्ठेचाळीस भागिले सहा अधिक अठ्ठेचाळीस भागिले आठ वजा चोवीस भागिले दोन कंसाच्या बाहेर तीन म्हणजे इथं काय असणार गुणाकार अधिक चाळीस, बरोबर. तर आपण काय करूया, पहिल्यांदा कंस सोडून घेऊया. ठीक आहे, बरोबर. अठ्ठेचाळीस भागिले सहा अधिक अठ्ठेचाळीस भागिले आठ वजा चोवीस भागिले दोन किती झालं, बारा दुनी चोवीस किंवा बे के बे, बे दुनी चार, बारा. इथे गुणाकार असणार आहे म्हणून गुणुले तीन अधिक चाळीस. आता जे भागाकार नाही त्याच्या खाली गुणाकार आहे त्याच्या खाली काय करून घ्या, अंडरलाईन करून घेऊया. सहा आठे अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस हा सहाच्या पाड्यामध्ये आहे, सहा आठे अठ्ठेचाळीस अधिक अठ्ठेचाळीस पण आठच्या पाड्यामध्ये, आठ संग अठ्ठेचाळीस वजा बारा त्रिक छत्तीस अधिक चाळीस. ठीक आहे, तर आठ अधिक सहा चौदा, बरोबर. तुम्ही वजा छत्तीस अधिक चाळीस करू शकता. मोठ्या संख्येचं चिन्ह काय बेरीज आहे, पण इथं वजाबाकी, तर मग पहिल्यांदा वजाबाकी करून घ्यायचं आणि मोठ्या चिन्हाचं चिन्ह इथं द्यायचं बेरीज, आणि वजाबाकी किती येईल छत्तीस वजा चाळीस किती येईल चार, तर चौदा अधिक चार बरोबर किती येईल अठरा, चौदा अधिक चार बरोबर अठरा, उत्तर आहे तीन, अठरा. ठीक आहे, सात नंबरचं उदाहरण, एकशे एकोणसत्तर भागिले तेरा कंसाच्या बाहेर दोन, म्हणजेच कंस असताना जिथं संख्या दिली असते तिथं मध्ये कंस आणि त्या संख्येच्या मध्ये काय असतं गुणाकार, अधिक दोनशे पंचवीस भागिले पंधरा आणि ते कंसाच्या बाहेर तीन म्हणजेच गुणाकार असणार प्रश्नचिन्ह. तर मी तुम्हाला सांगितलंय जर वर्ग संख्या असेल आणि जेव्हा हीच संख्या असेल आणि ह्या संख्येचा जर पुढचा वर्ग असेल आणि त्याला भागाकार दिला असेल तर तीच संख्या येते. तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर म्हणून इथं काय येणार तेरा गुणुले दोन अधिक, आता दोनशे पंचवीस कशाचा वर्ग आहे पंधराचाच वर्ग आहे आणि भागिले पण पंधराच आहे म्हणून पंधरा इथे काय येणार पंधरा आणि हे गुणुले तीन. पहिल्यांदा आपण गुणाकार करून घेऊया मग त्यांची बेरीज करूया. तेरा दुनी सव्वीस अधिक पंधरा दुनी तीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस, तर सहा अधिक पाच अकरा, अकराशे एक हातच्या गेले एक, चार आणि दोन सहा आणि एक सात, एकाहत्तर, एकाहत्तर आहे ते पर्याय नंबर दोन एकाहत्तर. ठीक आहे, आठ नंबरचं उदाहरण आहे ते पंधरा अधिक सात गुणुले दोन वजा दहा. तर आपल्या नेहमीच्या नियमाप्रमाणे पहिल्यांदा गुणाकार करायचा आहे. पंधरा अधिक सात दुनी चौदा वजा दहा. तर पंधरा अधिक चौदा किती झाले? पाच आणि चार नऊ, एकोणतीस, बरोबर आहे. एकोणतीस वजा दहा बरोबर एकोणीस. एकोणीस आहे तर पर्याय नंबर एक. नऊ नंबरचं उदाहरण आहे ते. सहाशे पंचवीस भागिले पंचवीस अधिक चारशे एक्केचाळीस भागिले एकवीस वजा दोनशे एकोणनव्वद भागिले सतरा. जर तुम्हाला तीस पर्यंत वर्गसंख्या पाठ असेल तर तुम्ही लिहू शकता. पंचवीसचा वर्ग सहाशे पंचवीस, म्हणून इथं सहाशे पंचवीस भागिले पंचवीस किती येईल? पंचवीस अधिक एकवीसचा वर्ग एकशे एक्केचाळीस म्हणजे एकवीसच येईल इथे, वजा सतराचा वर्ग दोनशे एकोणनव्वद बरोबर म्हणजे सतरा येईल इथे, बरोबर. तर पंचवीस अधिक एकवीस किती झालं? पाच अधिक एक सहा, दोन आणि दोन चार, सेहेचाळीस वजा सतरा. तर सहा मधून सात जात नाही म्हणून काय घेतलं? सोळा. सोळातून सात गेले किती झाले? नऊ. घेतलेला परत दिला, चारातून दोन गेले किती राहिले? दोन, एकोणतीस. तर एकोणतीस आहे इथं पर्याय नंबर तीन, एकोणतीस आहे. दहा नंबरचं उदाहरण आहे. छत्तीस भागिले नऊ गुणुले दोन अधिक तीन बरोबर प्रश्नचिन्ह. तर पहिल्यांदा भागाकार करायचा आहे. नऊ चौक छत्तीस गुणुले दोन अधिक तीन. भागाकार असेल तर भागाकार, गुणाकार असेल तर गुणाकार. चार दोन्ही आठ अधिक तीन, आठ आणि तीन किती झाले? अकरा. तर अकरा आहे ते पर्याय नंबर दोन. तर अशाच इझी अंडरस्टँडिंगसाठी like, share, subscribe and comment जरूर करा. Thank you.